मतदानला अकरा कोटी निधी कागदोपत्री आहे का फक्त ते नुसतं असं
अकरा कोटी निधी. नाही असा नाही खर्चाय चालू आहे अशा नोटा. खटा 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 खटा.
बर.
हा.
परिचारक बी उभं राहायचं म्हणतात आता
खबर आहे त्यांचा प्रश्न आहे.
येतील का निवडून
नाही येणार नाही.
आ, तिकडे लय ताकद आहे म्हणजे पंढरपूर तालुक्यात
हा नाही. त्या पंढरपूर तालुक्यात आवताड्याची वाढली आता.
बर भगीरथ भालक्यात उभं राहील तर मग काय म, ती अपक्ष लढले किंवा तुतारी लिहून लढले काय फरक पडेल
सध्या
अहो तुतारीचं तर ते नावच काढ नका. शरद पवार येडा माणूस आहे काय तुम्हाला सांगू? बॅर्स बॅर्समध्ये जाणार. पुन्हा आजवर शरद पवारकडनं नडला.
हां
पुन्हा नंतर बॅर्समध्ये गेला.
हां
पुन्हा आधी आता मला तिकीट द्या म्हणून जातोय मागायला. शरद पवार येडा आहे ती. अजित दादाला मेळ लागू दे ना.
जे आहे त्या नाही ते गावात
आहे ते विरोध असणार की आता.
मग कुठं दिसत नाही दिस कोण म्हणत नाही की कोण भालके म्हणत नाही कोण परिचार कोण म्हणत नाही तिकडे राजकारण जाऊ दे गावातल्या
म्हणत नाहीत कोण.
हां.
आमदारकीचं काय होईल कोणी आवाज वाटतंय
आता आम्हाला म्हणजे अवतड्या येवं असं वाटतं बी ना आणतं बी ना येणार बी आहे ते त्याचं काय नाही पण येणार बी आहे.
येणार बी आहे? एवढा आत्मविश्वास
मग आहेच की आता आम्हाला कुठं जाईल तिथं आम्ही फिरलो बी.
ते आवताड्यासोबत.
हा
हां फरक पडेल जास्त मग टक्केवारी जास्त वाढेल.
बर मग ते आतून खेळी बिळी काय होईल का असं काय
वाढेल. आतून खेळी होणारच.
होणार काय
करणार करणार. दगा फटका होणार आहे.
बर
त्यामुळं दादानी सावधगिरी राहावं.
नाना नानाचं काम होतं. तो बद्दल नाना होता तो बद्दल मान जनता त्यांच्या मागं होती. हा काम होतंच की नानाचं.
नानाचं काम होतंय गावात?
उगं मग ते तीन तीन बारे निवडून यायला काय ते नाना काय?
मग आता नाना कुणाला मिळेल मग तू तरी पंढरपूर तालुक्यात
अहो तुतारे ती शरद पवार हुडकाले माणूस. त्याला घावं ना अजून.
बर मग ते बाहेरचं आणणार आहे का इथलंच असणार आहे हिने म्हणते म्हणून म्हणून ना
हितला अस
नाही नाही त्यांनी कामच भरपूर केलं तो.
पालक्याच्या पोराचं कुठं चुकलं त्याच्या मम्मीलाच उभा करायला पाहिजे नव्हतं.
बर गेल्या गेल्या
शिव आवताडे बी उभा राहत नव्हता आणि परिचारक बी उभा राहत नव्हता.
बर
आणि त्या दोघांची चुलते पटणंही भांडणं लागली. मी उभा राहतो तो उभा राहतो म्हणून उभा राहिला.
हा.
झालं जनतेला. ही सांगते ती तू आल्यावर येत नाही. अरे तू येतच नाही. आम्ही तुला मतच टाकत नाही तुला काय राहतो येतो इथं.
हा पण ते परिचारक टीका करायला लागलेत की साड्या वाटते ते कुठं काय वाट
अहो परिचर्याकडनं आजवर वाटल्या हो. मरोड्याला कार्यक्रम त्यांचा झाला बोशाला कार्यक्रम त्यांचा झाला.
बर
पुन्हा मग आम्ही बी साठ्या वाटणारच घेऊ हा?
बर बर बर
मग तुम्हाला वाईट वाटायची काय गरज आहे? तुम्ही वाटले नसेल तर आम्ही कशाला वाटतोय?
सगळे अवतारे अवतारे मानायला लागले की
अहो काम तसं केले म्हणून म्हणते ते अहो यांना कुत्री चावली ते.
बर
दहा रुपयाचा निधी दिला म्हणून सांगू दे त्यांनी माणसात येऊन इथं.
दिल नाही परिचय
काय विचारा विचारा त्या प्रचार मालकाला.
अवताराने किती दिल्या ते सांगा
आवताड्यानं साडे अकरा कोटी रुपये दिलेत.
बर
सगळं काय सुद्धा वाटत नाही समाधान आवताडेच निवडून येणार.
काय एवढी मातोबर नेते परिचारक आहे
काय नाही मातंबर नेत्यांनी काय कामच नाही ती की. एकदा एकदा निवडून आला का तकडत.
परिचारकाला बर. नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या दोन महिन्यातच विधानसभेची निवडणूक लागणार आहे. यामध्ये यंदाची निवडणूक अतिशय रंगतदार होणार आहे.
या पाठीमागं काय कारण आहे ते तुम्हा आम्हाला माहीत आहेतच. नेते जरी इकडून तिकडून गेले किंवा तिकडून इकडे जरी आले अ, क- करत असतील तर यावेळी जनता म्हणजे मतदार मात्र सुज्ञ आहे. याच अनुषंगाने मी सध्या मंगळवेढा तालुक्यातील खोमनाळ या गावात उभे उभा आहे. या तालुक्याचे प्रतिनिधित्व आमदार समाधान आवताडे हे करीत आहेत. त्यांच्या विरुद्ध भगीरथ भालके असतील किंवा गेल्या वेळी आमदार आवताडे यांच्यासोबत असलेले आणि यंदा मात्र तेही निवडणूक लढवण्यासाठी असलेले प्रशांत परिचारक हेही दिस निवडणुकीच्या रिंगणात दिसून येत आहे. मग एवढ्या नेत्यांच्या जर लढती होत असतील तर मग सामान्य जनता कु- मात्र कुणाच्या पाठीशी असणार आहे ते आपण इथे उपस्थित असलेल्या अ, लोकांनाच आपण विचारूया. या आजोबा पलीसारखा जरा. हां या इकडे पुढे या. तिकडे इकडे इकडे पुढे या तुम्ही या इकडे. काय नाव काय आपलं?
बाप्पू नागणे.
गाव सांगा.
खोमनाळ
खोमनाळ. काय करताय आपण?
शेती.
किती एकर आहे?
चार एकर आहे.
बर आहे का पाणी त्याला?
फुल पाणी आहे.
कुणी आणलं पाणी
पाणी आणलं नाही, मी स्वतः हिर पाडली.
बर बर बर, मग कुणी नेत्यानं आणले नाही म्हणा.
नेत्याचा काय संबंध नाही आपणाला.
बर, काय काय वाटतं एकंदरीत आता मंगळवेढ्यात आता राजकारण
दुसरं काय सुद्धा वाटत नाही, समाधान आवताडेच निवडून येणार.
हा, एवढी मातोबर नेते परिचारक आहे
काय नाही, मातंबर नेत्यांची काय कामच नाही ती की एकदा एकदा निवडून आला का तकडच.
परिचारकाला बर.
मातंबर नेत्या निवडून आला, इथं काय काम आहे गावात? काय एक दहा रुपयाचा निधी दिला म्हणून सांगू दे त्यांनी माणसात येऊन इथं.
दिल नाही परिचारक?
काय विचारा विचारा त्या प्रचार मालकाला.
आवताड्याने किती दिला ते सांगा.
आवताड्यानं साडे अकरा कोटी रुपये दिलेत.
गाव की लोकसंख्या किती आहे गावाची
गावाची लोकसंख्या आहे बावीसशे तेवीसशे, मतदान आहे सोळाशे.
बर, सोळाशे मतदानला अकरा कोटी निधी.
अकरा कोटी निधी.
कागदोपत्री आहे का फक्त ते निस्ता असंच केलाय
नाही असा नाही, खर्चाय चालू आहे अशा नोटा खटा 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 खटा.
बर.
हा.
मग अकरा कोटी निधी एवढ्या बारक्या गावात कसं काय दिला?
अहो दिला म्हणजे याचा काय त्याचा काय विषय आहे? दिला म्हणजे त्या आत्तापर्यंत बारा ते तेरा चौदा वर्षात निधी आलाच नाही आमच्या गावाला, कुठलं कामच नाही सरकारी.
बर. बर.
आता सगळे रस्तं, देवळं, मंगल कार्यालय, माकोबाईच्या देवळाला पैसे, सगळ्याला पैसे.
बर.
मग ही गावाला दिले, मग कोणाला दिले? गावालाच दिले ना.
हाय लोक आहेत का त्यांच्या पाठीमागं?
लोक हे बघा, बा काय ते आ, बाजी टाळे बो- काय म्हणते तसल्यातले भाग आहे. लोकांचं काय ज्याच्या मनानं आहे ते करतंय.
बर.
लोक काय आ- काय ते बाजी टळ टाळं बडवून अं,
प- जे परिचारक पण आता गेल्या वेळेस साथ दिली ती यंदा मात्र पुढे पुढे सारखा जरा कॅमेरा दिसत नाही इकडे पुढे या जरा थोडं.
हाय हाय.
ती परिचारक बी आता लढायचं म्हणते स्वतंत्र आता.
अहो लढलं तर काय मत टाकाय पाहिजे का नाही मत
आ, गेल्या वेळेस ती त्यांनी ज्या सोबत असल्यामुळं त्यांनी निवडणूक आलो म्हणते निवडून आलो म्हणते
ही सगळं चुकीचं आहे हो एक चुकीचं आहे सगळं सोबत असल्यामुळं ते बालक्याच्या पोराचं कुठं चुकलं, त्याच्या मम्मीलाच उभा करायला पाहिजे नव्हतं.
हा. बर, गेल्या गेल्या याला
शिव आवताडे बी उभा राहत नव्हता आणि परिचारक बी उभा राहत नव्हता.
बर.
आणि त्या दोघांची चुलते पुटणंही भांडणं लागली, मी उभा राहतो तो उभा राहतो म्हणून उभा राहिला.
हा हा हा.
उभा राहिला, झालं ती माना नानाचं काम होतं, तो पत्र नाना होता तो पत्र मान जनता त्यांच्या मागं होती हा.
नानाचं काम होत्या गावात बर
काम होतंच की नानाचं उगं मग ते तीन तीन बारा निवडून यायला काय ते नाना काय
मग आता नाना होते नानानी कार्य म्हणलं मग ती भगीरथ भालकेचं पो आता भगीरथ भालके पण उभा राहिलेत की आता
आ उभा राहील तर तिथं मत टाकायला पाहिजे का नको काम कुठं आहे ती आता काय केलंय तुम्ही आता ह्या साडेतीन वर्षात तुम्हाला सांगतो आमच्या छोट्या गावात एवढा निधी आहे तुम्ही प्रत्येक गावात जाऊन बघा ही मंगळवेढा ते बोस होनूर रेवाडी पतोर रेवाडी पतोर तुम्हाला रस्ता चालू दिसणार वाड्या वस्त्यावर तुम्हाला शेताला जायला सगळीकडे कुठं काय पाहिजे तसं
का बर बर हा बर. हा हा पाण्याचा प्रश्न सुटलाय का? आहे का गावात पाणी प्यायला?
पाण्याचा प्रश्न प्यायला फुल पाणी आहे आमच्या गावात
बर पहिली का होती परिस्थिती
पहिले पा पहिल्यापासून पाणी आहेच हो
बर बर
आम्हाला पाण्याचं काय घेणं देणं नाही त्या पाण्याला पस्तीस गावाचा प्रश्न होता त्या गावाला पाणी आता आणले दादान
भगीरथ भालके आता उभं राहील तर मग काय म- ती अपक्ष लढले किंवा तुतारी लिहून लढले काय फरक पडेल
अहो तुतारीचं तर ते नावच काढ नका शरद पवार येडा माणूस आहे काय तुम्हाला सांगू बॅर्स बॅर्समध्ये जाणार पुन्हा आजवर शरद पवारकडनं नडला पुन्हा नंतर बॅर्समध्ये गेला पुन्हा आधी आता मला तिकीट द्या म्हणून जातोय मागायला शरद पवार येडा आहे ती अजित दादाला मेळ लागू दे ना
हा हा. मग देणार देणार बर देणार नाहीत का ते मग तुतारी बर कुणाला मिळेल मग तुतारी पंढरपूर तालुक्यात?
का म्हणते तू अहो तुतारे ती शरद पवार हुडकायला माणूस त्याला घावं ना अजून
बर बर मग ते बाहेरचं आणणार आहे का इथलंच असणार आहे
हितला असला तर फायदा आहे नाही तर बाहेर जर असल्यावर मग ते नाव ह्याला पाडलं नाही अं, ब- सातपुत्याला बाहेर जावता म्हणूनच पाडला ते देवेंद्र फडणवीस चूक आहे ती.
बर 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 लोकसभेला बर बर या इकडे काय नाव काय आपलं गाव सांगा कोमनाळ काय राजकारण काय आहे इथलं आता
दत्तात्रय भीमराव इंगळे खोमनाळ हम्म. राजकारण काय आता सध्या समाधान दादाचं वार चालू आहे कारण त्यां नाही नाही त्यांनी कामच भरपूर केले तो आमच्या गावाला जोडणारे सगळे रस्ते डांबरीकरण एक नंबरचे केलेत गावात पाणी पुरवठा केला आहे कामाच्या आमचं देवस्थान गावचं का त्याला दोन कोटी निधी दिला आहे काम चालू आहे सध्या म्हणजे पूर्ण झाले थोडं कमी आहे पुन्हा माकवाय देवळाला पंधरा लाख दिलेत असं मिळून साडे अकरा हे मंदिर पहिलं झालेलं आहे भालके रानात आहे हम्म, हम्म, हम्म.
बर हेने हेने म्हणते म्हणून म्हणू नका बर गावात काय काय कामं झाले बर बर हे मंदिर कोण दिलंय बर बर भालके नानातलं दिलेलं मंदिर हां हां
पण त्यानंतर सा सुधारणा सगळ्या समाधान दादानीच केले त्या हम्म.
बर
गावच्या गावातले रस्ते स्थानिक रस्ते केलेत लाईटचं प्रॉब्लेम नाही कुठं डेपो सगळ्या गावाला दिलेत वस्तीकडे डेपो दिला असं म्हणजे दहावीस वस्त्याला लगेच कामं चांगली केली एक नंबर
मग अकरा कोटी निधी दिलाय म्हणल्यावर मग ह्या गावात मग तसं वनवे गाव झालं पाहिजे की मग
हम्म. आता विरोध असणार आहे थोडाफार वन कसं होतं जे ते माणसं सांभाळलेले ते विरोध आता चाळीस टक्के होईल हम्म.
किती किती आहे विरोध किती होईल बर साठ टक्के
त- दादाला होणार मतदान होय का तर कामात ना कामच केलेत गावात चांगली गावाला जोडणारे रस्ते सगळे चांगले डांबरी केलेत एक नंबर रस्ते सगळे टॉपमध्ये हां.
बर एवढं बघा बरं परत येणार आहे मी. बर. हां हां. बर काय नाव काय इंगळे खोमना का काय परिस्थिती इथली आता
रामचंद्र इंगळे. हम्म. खोमना. काय परिस्थिती आवताडे मागच आहे आमची परिस्थिती.
बर.
हम्म.
सगळे आवताडे आवताडे म्हणायला लागले ती.
अहो काम तसं केले म्हणून म्हणते ते अहो यांना कुत्री चावली ते काय.
बर मग ते भालके आहे बा उभा राहिले बघ.
काय नाही त्यांना नाही ते दिवस गेलं म्हणले की साहेब तुम्हाला.
मग परिचारक पण उभा राहिला नाही
नाही नाही त्याचं तर नाव काढणार हे हे.
का? अ ते आमदार होते की विधान परिषदचे काय दिलं नाही तुम्हाला इकडे?
कशाच आमदार? काय नाही, एक रुपया नाही नाही का त्याचं काय नाही हे.
बर. काय होईल मग आता यंदा?
आवताडे म्हणले.
अवताडेच का?
हं, हं.
सगळे आवताडे म्हणायला लागलेत की.
बरोबर आवताडे कार्य केले त्यामुळे आवताडे म्हणणार.
तुम्ही बी अवताडेच का?
हा आवताडेच लहानपणा आहे ते विरोध असणार की आता.
मग इथं विरोधक आहे त्या नाही ते गावात? मग कुठं दिसत नाही दिस कोण म्हणत नाही की कोण भालके म्हणत नाही, कोण परिचारक कोण म्हणत नाही.
म्हणत नाहीत कोण म्हणत नाहीत, म्हणत नाही म्हणणार नाही ते तर लोक तोंड येणारच नाही ते कामच केले आवताडे तसं
का? कशासाठी? बर काय काय कामं झाले आता ह्यानी म्हणले रस्ते झाले पाण्या झाले हां.
आता सांगतोय तुम्हाला दोन कोटीचा निधी दिला मंदिराचं कामसिद्ध मंदिर एक गावचं श्रद्धास्थान कामसिद्ध मंदिर त्यासाठी हो चालू पूर्णत्वाला आले आता जवळ.
बर चालू आहे काम त्याचं? बर.
पुन्हा ही दवाखाना शासकीय दवाखाना हा, पण रस्ते हा, मागासवर्गीय रस्ते मागासवर्गीय स्मशानभूमी हा, सगळं बरं नव्वद टक्के कामं झाली गावची, काय राहिलं नाही.
हां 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 बर.
विकास म्हणून सगळा गावचा पूर्ण झाला आहे सध्या. पुढच्या आमदाराला, येणाऱ्या भावी आमदाराला समाधान आवताडे असेल तर फक्त पाच टक्के दहा टक्के कमी राहिले असतील, ते बी समाधान आवताडे करणार आहेत परत.
हां. बरं, दुसरे आता दुसरे बी नेते फिरायला लागलेत, भावी आमदार, भावी आमदार म्हणून
राहिले कामं. त्या लोकाला विचारणार नाही लोक, काम करणार माणसं. सध्या जनता सुज्ञ आहे, काम करणाराला विचार करते
हां.
काम करून नाही माणसं.
असं आहे.
बर.
काम न करणार कोण विचारत नाही, कोणी असू त्याच्या
परिचारक बी उभं राहायचं म्हणतात आता.
खबर आहे, त्यांचा प्रश्न आहे ते.
येतील का निवडून?
नाही, येणार नाही.
आ, तिकडे लय ताकद आहे म्हणजे पंढरपूर तालुक्यात.
हा नाही नाही त्या पंढरपूर तालुक्यात अवताड्याची वाढली आता.
बर.
सध्या दादाची वाढली ताकद.
बर.
नाही, पहिले कमी होती, आता वाढली ना.
आता ती म्हणते की आता ती आ- आम्ही पाठिंबा दिल्यामुळे निवडून आले, निवडून आले.
नाही नाही, म्हणणार आहे काय विषय आता प्रत्येकजण आता या लोकसभेला जिथे प्रत्येकजण म्हणत आहे आम्ही तुतारीला पट्ट्यामध्ये ते निवडून आलो, आम्हाला तिकीट द्या असं नसतं ते.
हां. बर.
पट्ट्यामध्ये मग सगळे एक जण पट्ट्यामध्ये ती काय लोक जनतेच कसं असतं किंवा नेते मंडळीचं एक कल्लं का ती म्हणणं आम्ही तुतारीला दिले, प्रत्येक न करणारे तुतारी किंवा
परिचारक जरी सोबत असले तर फरक पडेल काय कोणाला?
हां. परी
परिचारक सोबत असले तर वे- असं काय दर- काय होईल का?
परिचय अवताड्यासोबत हां, फरक पडेल जास्त, मग टक्केवारी जास्त वाढेल.
हां
वाढेल.
बर मग ते आतून खेळी बिळी काय होईल का असं काय?
आतून खेळी होणारच.
होणार काय?
करणार करणार, दगा फटका होणार आहे त्यामुळं दादानी सावधगिरी राहावं.
बर पुन्हा भाऊ सावधराव म्हणजे येऊनही काय यावं?
प्रत्येक काय?
परिचारकांनी दादांकडे यावं की नाही यावं सोबत बर तुम्हाला काय वाटतंय एक नागरिक म्हणून?
ते त्यांचा प्रश्न आहे स्वतः, आपला काय विषय आपण काय कोण सांगणार? आलं तर बरंच आहे, चांगलं जाणं दगाफटका देऊ नये फक्त दगाफटका देणाऱ्या लोकांशी वावरून नये दादानी असं.
आ- दगा फटकाय म्हणताय की दगा फटकाय बर होईल का दगा फटका होईल का परिचारकांकडून?
सांगता येत नाही आता, त्यांच्या मनाचं काय सांगतात.
सांगताय बर ते कार्यकर्ते सारखं म्हणा लागले ती आता वेगळं लढायचं हे करायचं परिचारकांनी.
त्यांचाच विषय आहे ते, आपला काय संबंध आहे आमचा काय संबंध नाही परिसराचा विषय, आमचा पहिल्यापासून फक्त होता सर सरपंच आहे ते सरपंच सरपंच आहे ते बोला.
बर. आजोबा आ सगळी भालके म्हणायला लागले तुम्ही कोण आहे का नाही?
नाही भालकी होती की अगोदर, आता तीनदा भालक्याला निवडून दिलेच की अगोदर.
नाही नाही आता आवताडे बी म्हणायला लागलेत की सगळे.
नाही तरी जातो म्हणते ते.
चालू आमदारच आमचा.
बर तुम्ही सरपंच आहे काय सरपंच?
हां? नाही माझे सरपंच आहे.
माजी कुठल्या पार्टीत नव्हतं
हां. कोण पार्टी तो आमच्या गावात कशाला पार्टी असते हो?
बर.
खेडेगावात आहे ना जनतेतनं निवड होती जनतेत निवडून आलं.
हा. कोणी तर दिली असेल पाठिंबा तुम्हाला
हां? नाही नाही. आम्ही पाठीम गावातल्या वरच्या करत नाही.
बरं जाऊ द्या तिकडे राजकारण जाऊ द्या गावातल्या आमदारकीचं काय होईल कोणी आवाज वाटतंय
हां हां हां. आता आम्हाला म्हणजे आवताडे येऊ असं वाटतं बी ना आणतं बी ना येणार बी आहे ते त्याचं काय नाही पण येणार बी आहे.
येणार बी आहे? एवढा आत्मविश्वास
मग आहेच की आता आम्हाला कुठं जाईल तिथं आम्ही फिरलो बी. त्यानं आता ते ते आता भाजप सरकार कोण उभं राहिलं मग ते आहेच ती.
बर
शेतकऱ्याला दिले पैसे.
बर लाडकी बहीण आणले
आहे का नाही? लाडकी बहीण आता आणल्या पण शेतकऱ्याला लई दिवसाला पैसे देते ती. त्यामुळे शेतकऱ्याला तेवढं खर्चाला झालं का नाही?
भागते का दोन दोन हजार भागते का शेत
ना का बागेला मग एक रुपया बी दावत नाही त्याला काय करणार ना?
बर
आहे का नाही?
त्यांच्या काळात दहा रुपये सुद्धा घालणार तिकडं ह्यांच्या काळात दहा रुपये सुद्धा घालणार इथं इथं आता लाडके बहिणीला दीड हजार रुपये शेतकऱ्याला विम्याचं पंधरा सोळा एकरावर काय असेल ती पुन्हा दुसरं विमा पुन्हा दोन अं, ते सुशे ह्याचं मुख्यमंत्र्याचं दोन हजार आणि पंतप्रधानाचं दोन हजार ते चार हजार किती पैसा झाला काय करायचं आहे पैशांच्या खर्च झालं बाद झालं जनतेला ही सांगते ती ती आल्यावर येत नाही अरे तू येतच नाही आम्ही तुला मतच टाकत नाही तुला काय येणार होतो येतो इथं
काय म्हणताय या इकडे बर. हा. बर हा बरं ती परिचारक टीका करायला लागलेत की साड्या वाटते ते कुठं काय वाटते
अहो परिचर्यागनच आजवर वाटल्या हो मरोड्याला कार्यक्रम त्यांचा झाला बोशाला कार्यक्रम जा- त्यांचा झाला पुन्हा मग आम्ही बी साड्या वाटणारच की हो हा?
बर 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 बर
मग तुम्हाला वाईट वाटायची काय गरज आहे तुम्ही वाटले नसेल तर आम्ही कशाला वाटतोय
म्हणजे पहिली सुरुवात त्यांनी केली बर
त्यांनी सुरुवात केली लपवून डाव चालत नसते असं ना
बर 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 काय नाव सांगा
चालू म्हणजे भिकन विठ्ठल जाधव
बर समर्थ कुणा भालक्यांचं की परिचारकांचं
सिद्धेश्वर सिद्धेश्वर बबनराव आवताडे
आवताडे बर सिद्धेश्वर आवताडे गेल्या वेळी बी निवडणूक लढवली होती त्यांनी मग यंदा काय होतं लढवणार आहे का नाही ते त्यांनी
बर हां काय तशी अजून मिटिंग झाली नाही त्यांची झाल्यानंतर मग कळेल
त्यांचं ते ते शरद पवार देणार आहे तिकीट त्यांना.
मग आता साथ देतील का ला- अपक्ष लढतील
तसं काय आता सांगता येणार नाही ती काय त्यांचा विषय आहे हां आहेत की मी त्यांचा समर्थक आहे मग ते पण आवताडेच आहेत की.
बर आहेत का त्यांचे समर्थक आहेत का गावात बर सगळे ब आवताडे आवताडे मला लागले ते आपले स- समाधान आवताडे मला लागले मग ही समाधान आवताडे म्हणते ती
ते पण आवताडेच आहेत की मग असेल त्याने पण चांगलं काम केलेलं आहे समाधान आवताडेंनी गावात हां.
बर बघा विरोधक असून
हां चांग ज्याचं काम चांगलं आहे त्याला चांगलं केलं म्हणायला काय अडचण आहे चांगलं काम आहे समाधान दादा आमच्या गावामध्ये होय गावात कामसिद्ध मंदिर झालं आहे परत मायकादेवी मंदिर आता निधी दिला आहे परत अ, राम मंदिर अ, सध्या झालेलं आहे गावात रस्तं परत
बर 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 यं यंदा बदल पाहिजे का अवताडेच पाहिजे
आवताडेच पाहिजे
का दुसरं कोण का नको
नाही आम्ही पहिल्यापासून कट्टर अवताडी माणसं आहे नाही नाही नाही
म्हणजे परिचारक पण उभा तो उभा राहणार आहेत म्हणते बा भगीरथ भालके आहे
काय भगीरथ भालके गेला दोन वर्ष तीन वर्ष झालं तिकडे जाऊन बसला ना आता इलेक्शन आलं आला इकडे
ते गावबीट दौरी चालू केली सगळ्या आता
अहो मग दोन दिवसात झालं म्हणून काय झालं मग त्याच्या अगोदर अं, तीन वर्ष कुठं होता हां
बर बर अहो ते की पण तुमच्या पण गावात आलं इकडं गावात
अहो आमच्या गावातच आलं नाही तर पहिल्यांदाच पा काल का परवा दिवशी आलेलं मी बघितलं त्याच्या आधी कधीच आलं नाहीत हां.
बर.